जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक, नंदुरबारमध्ये शिवसेनेच्या शिंदे गट बैठकीत एक दिलाने कामाचं आवाहन. नंदुरबार, आगामी काळात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद ZP आणि पंचायत समिती PS निवडणुकांसाठी शिवसेनेच्या शिंदे गट कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करण्याचे आवाहन विधान परिषदेचे आमदार तथा संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे. ही निवडणूक पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची असून जिल्हा परिषदेवर पुन्हा भगवा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावे, असे ते म्हणाले. नंदुरबार येथे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार तालुक्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकीसाठी तयार राहण्यास सांगितले. आमदार रघुवंशी म्हणाले की कार्यकर्त्यांनी निवडणुकीत विशेष परिश्रम घेणे गरजेचे आहे. आपापसातील हेवेदावे बाजूला ठेवून केवळ आपला उमेदवार कसा विजयी होईल यावर लक्ष केंद्रित करावे. या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्याचे उद्दिष्ट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की जिल्हा परिषद व पंचायत समितीचे आरक्षण निश्चित होताच कार्यकर्त्यांनी लगेच पक्षाच्या कामाला लागावे. ज्यांना शिवसेनेकडून निवडणूक लढवायची आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या कागदपत्रांसह आमदार कार्यालयात संपर्क साधावा. यासोबतच शिवसेनेच्या ऑनलाईन सदस्य नोंदणीनंतर आता सक्रिय सभासद नोंदणी करावी लागणार असल्याचं सांगत ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना सक्रिय सभासद नोंदणी करण्याचे आवाहन केले. या बैठकीला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष वकील पाटील, रमेश गावित, शेतकरी संघाचे अध्यक्ष बी. के. पाटील, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पवार, जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, माजी पंचायत समिती उपसभापती प्रल्हाद राठोड, शेतकी संघाचे संचालक सुरेश शिंत्रे, ज्येष्ठ शिवसैनिक ताराचंद माळसे, माजी जिल्हा परिषद सदस्य अंबू पाडवी, बाजार समिती सभापती दीपक मराठे, मजुरी फेडरेशन सभापती अंकुश पाटील यांच्यासह रोहिदास राठोड, भरत पाटील, किशोर पाटील, नवीन बिर्ला, कमलेश महाले, संतोष साबळे आणि नंदुरबार तालुक्यातील विविध ग्रामपंचायतचे सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीतील प्रमुख आवाहनावरून आगामी निवडणुकीत नंदुरबार जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचे स्पष्ट होत आहे. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.